खबरदार खबरदार असा सरकारला इशारा देऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे एक गटाचे तरुण तडफदार नेतृत्व करणारे विनोदभाऊ भोसले व लेखक दिग्दर्शक विक्रम गायकवाड यांच्यासह अनेक विषयांवर चर्चा करून गोरगरिबांना हक्क मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार नाशिक सिव्हिल हॉस्पिटलजवळ उपासना सुरू झाली. अनेक प्रश्नांवर माता भगिनींसोबत घेऊन विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्या आमच्या मान्यता प्राप्त व्हाव्या यासाठी उपोषण सुरू करण्यात आलं. अभिनेते ते नेते विक्रम गायकवाड यांनी दिलासा देऊन सर्व उपोषणाला भर देऊन मागण्या करण्यात याव्यात अशी डरकाळी फोडली, घोषणा दिल्या. विनोद भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है. या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची खाली करो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. लवकरच गोरगरिबांना न्याय मिळेल अशी समजूत घेऊन उपोषणाला सहभागी झालेले लवकरच सरकार दरबारी नोंद निर्णय होईल अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी अनेक महिला सहभागी होऊन उपोषणाला प्रतिसाद दिला. त्यावेळेस अमोलभाऊ पवार उपस्थित होते.
तथागत गौतम बुद्ध, इतिहासाच्या पानापानी चमकणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि दलितांचे कैवारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून आज जाहीर करतोय. या ठिकाणी आज या दलित आदिवासी बांधवांच्या माध्यमातून आम्ही ज्या मागण्या सरकारकडे मागत आहोत त्यासाठी या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. तरी सर्वांनी जोरदारपणे या ठिकाणी घोषणा करायची आहे. विलास भाऊ आगे बढ़ो, विलास भाऊ आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे या सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय? अमोल भाऊ, अमोल भाऊ आगे बढ़ो, अमोल भाऊ आगे बढ़ो, विलास भाऊ आगे बढ़ो, विक्रम भाऊ आगे बढ़ो,
विक्रम भाऊ आगे बढ़ो, अमोल भाऊ आगे बढ़ो,
विलास भाऊ आगे बढ़ो, अमोल भाऊ आगे बढ़ो. पार्टी ऑफ इंडियाचे ए गटाचे दीपकभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाने आणि नाशिक जिल्ह्याची बुलंदी तोफ, गोरगरिबांचे संघर्ष करणारे नायक विनोदभाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी जो दलित आदिवासी लोकांवरती होणारा अन्यायाला जो न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आज उपोषणाचा पहिला दिवस असून या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे. सरकारला झोप आलेली आहे. सरकारने ज्या दलित आदिवासीच्या ज्या गावरान जमीन आहे त्या गावरान जमीनचा हक्क मिळवून देत नाही राहिलेले. सरकारला एवढीच विनंती आहे का जो गरिबांच्या दलित आदिवासी विकास बांधवांचा जो पूर्वीपासून गेल्या अनेक वर्षापासून पुरातन काळापासून जो जमिनीचा हक्क आहे तो मिळवून दिला पाहिजे आणि सरकारने याच्यावरती लवकरात दखल घ्यायची आहे. या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. हा अमर उपोषणाचा इशारा विनोदभाऊ भोसलेंच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान वीर एकलव्य भगवान की, बिरसा मुंडांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, गौतम बुद्धांचा, दलित आदिवासी विकास संघटनेचा. विनोद भाऊ आगे बढ़ो, विनोद भाऊ आगे बढ़ो. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.